maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
धनगर समाज ST प्रवर्गातील अंमलबजावणीच्या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन करणाऱ्या धनगर समाजाच्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी मांजरा नदीच्या पुलावरून घेतलं ताब्यात. धनगर समाजाला STमधून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज लातूरच्या मांजरा नदीपात्रात अनिल गायकर आणि चंद्रकांत हजारे यांनी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. दरम्यान पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप करून त्यांना आंदोलन करण्यापासून रोखत ताब्यात घेतलं आहे.
कित्येक वर्ष झालं, 1956 पासून धनगर यादीमध्ये ST आरक्षणाच्या सूचीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर नावाचा उल्लेख असताना देखील अनेक वेळेला 1979ला या maharashtra राज्यानं केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला यांना धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी लागू करा म्हणून, आणि 81ला परत घेण्यात आला. आणि परत 2024ला याच फडणवीस आम्हाला आश्वासन दिलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा GR काढू. त्यानंतर मग आम्ही 2024मध्ये उपोषण केलं. त्याही ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचा GR काढू. आणि आता 2025ला आता काल आमचे तिथं बोराडे साहेब तिथं उपोषणाला बसले असताना तिथं फडणवीस साहेबांनी कॉल केला आणि सांगितलं की तुम्ही मुंबईला मिटिंगला, कशाला मुंबईला मिटिंगला यायचं? किती आश्वासन झाले, किती मिटिंगा झाल्या, हेच करत बसायचं का? केवळ हे धनगर समाजाला फसवण्याचं आणि फसवण्याचं काम केलं जाते. आता आम्हाला आश्वासन नको, मिटिंग नको, आता फक्त GR आणि GR काढलं पाहिजे, ह्याच्यासाठीच आम्ही लढू. आणि नाहीतर आम्ही या नदीमध्ये आता मी सांगितलं होतं मी, परंतु आता ही परिस्थिती नाही आणि आपण सगळ्याच्या ह्याच्यामुळं आणि काही दिवसानंतर आम्ही निश्चित ह्याच नदीमध्ये या ठिकाणी जलसमाधी दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त GR काढा, GR काढा, धनगर ST आरक्षणाचा GR काढा. एकूट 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 एकूट.